पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
संत ज्ञानेश्वर महाराजांच्या सातशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त पंढरपुरात चार आणि पाच ऑक्टोबर रोजी श्री ज्ञानेश्वरी चिंतन संमेलन आयोजित करण्यात आलंय. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती आणि श्री ज्ञानेश्वरी अभ्यास वर्ग यांच्या वतीनं संत तुकाराम भवन इथे आयोजित केलेल्या या चिंतन शिबिराचे उद्घाटन राज्याचे ग्रामविकास मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते करण्यात आलं. या निमित्तानं ज्ञानेश्वरीवर आधारित चिंतन करण्यात येत आहे. यावेळी बोलताना पालकमंत्री जयकुमार गोरे म्हणाले, साडेसातशे वर्षानंतरही संत ज्ञानेश्वर माऊलींच्या विचारांची ताकद आजही Maharashtra ला प्रेरणा देते. ज्ञानेश्वरीच्या आध्यात्मिक तेजावरच Maharashtra ची संस्कृती आणि वारकरी परंपरा टिकून आहे. यावेळी आमदार अभिजित पाटील, मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर, सदस्य शकुंतला नडगिरे, संभाजी शिंदे, हरिभक्त परायण प्रकाश जवंजाळ, हरिभक्त परायण ज्ञानेश्वर देशमुख जळगावकर, ॲडव्होकेट माधवी निगडे, कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके, मुक्ताई संस्थानचे अध्यक्ष रवींद्र पाटील, हरिभक्त परायण बंडा तात्या कराडकर, श्री सहस्त्रबुद्धे, प्राध्यापक व्यवस्थापक पृथ्वीराज राऊत, प्रमुख व्यवस्थापक पृथ्वीराज राऊत तसेच अनेक मान्यवर वारकरी व भाविक उपस्थित होते.
की कार्यक्रमाला मला पूर्ण वेळ देता येत नाही. सकाळपासून व्यस्त कार्यक्रम आणि पुढेही तसेच सातत्यानं कार्यक्रम आहे. परंतु मंदिर समितीचं अध्यक्षांचं आग्रहाचं निमंत्रण टाळणं मला शक्य नव्हतं, म्हणून या ठिकाणी या आपल्या सगळ्यांच्या सोबत या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित आहे. आज आपण सगळेजण विठुरायाच्या नगरीमध्ये मंदिर समितीनं आयोजित केलेला माऊलींच्या सातशे पन्नासावी जयंती आणि त्या जयंतीच्या निमित्तानं ज्ञानेश्वरी चिंतन असा राज्यस्तरीय संमेलन या ठिकाणी मंदिर समितीच्या वतीनं घेतले जाते. त्यासाठी आपण सगळेच जण या ठिकाणी उपस्थित आहे. कार्यक्रम वेळेच्या अगोदर चालू झाला आहे, त्यामुळे अजून काही लोक येणार आहेत, बाकीची सगळी लोक येत आहेत. परंतु आज या ठिकाणी साडेसातशे वर्षांचा माऊलींचा कालखंड आपण सगळ्यांच्या डोळ्यासमोर आहे. याचं चिंतन आणि माऊलींच्या ज्ञानेश्वरीवर बोलण्या इतपत काय मी महान नाही आहे. मी एक छोटा कार्यकर्ता आहे आणि याच्यावर चिंतन करणारे, याच्यावर बोलणारे खूप वक्ते आज आपल्याकडे या ठिकाणी येणार आहेत. त्या विषयाला मी जाणार नाही. फक्त आपल्या या चिंतन ज्ञानेश्वरीचं होतंय या राज्यस्तरीय संमेलनाला शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी मी आलो. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले माढ्याचे आमदार सन्माननीय अभिजितजी पाटील, या ठिकाणी सन्माननीय या संस्थांचे सहअध्यक्ष सन्माननीय वशेकर महाराज औसेकर, सन्माननीय बंडातात्या खराळकर, या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे सगळेच विश्वस्त रामचंद्र शिवाजीरावजी कदम, श्रीमती शकुंतला मलगे नलगिरे, दिनेश कुमार कदमजी, भास्करगिरी, गुरु किसनगिरी बाबा, संभाजी रावजी शिंदे, ज्ञानेश्वर रावजी देशमुख, ॲडव्होकेट माधवी निगडे, भागवत भूषण अतुल शास्त्री आणि सगळेच सन्माननीय शिवाजीरावजी मोरे, सगळ्या या ठिकाणी माता भगिनी बसलेल्या आहेत. अजून सगळेच जण या ठिकाणी पोचत आहेत. सगळ्यांचं या ठिकाणी मी मनापासून स्वागत करतो आणि महाराज आपल्याला धन्यवाद देतो की आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं पंढरीची सेवा करण्याची, माऊलीची सेवा करण्याची संधी मिळाली आणि ती संधी इमानीद्वारे पार पाडण्याचा मी प्रयत्न केला. म्हणजे माझ्या आयुष्यात काय आपण कमवलं, मी अनेकदा सांगितलं की राज्याचा मंत्री असेल त्याचा जो आनंद आहे त्याच्यापेक्षा माऊलीचा आणि विठुरायाचा सेवक म्हणून जो आनंद आहे याच्यापेक्षा वेगळा आनंद असू शकत नाही. आणि जी सेवा आपण सगळे मिळून माऊलींची केली. खास करून मी आपल्या सगळ्यांना धन्यवाद देईन. या वर्षीची वारी मंदिर समितीनं केलेलं काम, तुमच्या सगळ्यांनी, तुम्ही सगळ्यांनी, आपण सगळ्या प्रशासनाने मिळून केलेलं काम, या वर्षीची वारीचं कौतुक अनेकांनी केलं, दिल्लीपर्यंत पोचलं. पण मी खऱ्या अर्थानं आपण केलेल्या कामाचं मूल्यमापन कुणी केलं असेल तर साधारणातल्या साधारण वारकरी बांधवांनी केलं, भगिनींनी केलं. आणि कुणी सांगितलं या वर्षीची वारी खूप सुंदर झाली. बाकी कुणी सांगेल, पण खरा वारकरी जो आहे, जो सातत्यानं चाळीस पन्नास वर्षापासून इथे येतो आणि इथली परिस्थिती बघतो, तो वारकरी यावेळी खुश होता. याचं समाधान आपल्या सगळ्यांना आहे. देवस्थान समितीने खूप सर्वोत्तम काम या निमित्तानं केलं, त्यांचंही मी मनापासून कौतुक करेन. आमच्या मीडियापासून सगळ्यांनी मनापासून सहकार्य केलं, त्यांचंही मी मनापासून या ठिकाणी कौतुक करेन. पण या ठिकाणी आज खूप मोठा सोहळा आहे, तर ज्ञानेश्वरीचं चिंतन करण्यासाठी आपण या ठिकाणी राज्यस्तरीय संमेलन घेतलंय. काकांनी मला सांगितलं, आता काकांचं नाव मला माहिती नाही खरं, डॉक्टर सहस्रबुद्धेजी, त्यांनी सांगितलं अहिल्यानगरमध्ये पण आम्ही या ठिकाणी ते चिंतनाचा कार्यक्रम घेतला होता आणि त्यामध्ये चाळीस I S I P S अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित होते. म्हणजे अशा पद्धतीनं ज्ञानेश्वरीचं चिंतन करत असताना आता आपल्याला माऊलींच्याबद्दल आपण तुम्ही मी काय सांगणार, त्या साडेसातशे वर्षाचा इतिहास, साडेसातशे वर्षानंतर सुद्धा ज्या विचाराची महती आपल्याला आजही एवढी ताकद शक्ती देते, ती माऊलींच्या विचाराची ताकद आहे, ज्ञानेश्वरीची ताकद आहे. आणि त्या ताकदीवरच ही संस्कृती, वारकरी संस्कृती टिकलेली आहे. अनेक संत महात्म्यांच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही भूमी आहे, त्यांच्या विचारानं प्रेरित झालेली ही भूमी आहे. आणि या भूमीमध्ये आपण माऊलींच्या ज्ञानेश्वरीचं चिंतन करताय. आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा अध्य देवस्थानचे आपले अध्यक्ष सगळे सहकारी आमचे जे समितीचे सदस्य आहेत मंदिर समितीचे, त्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो की माझ्यासारख्या एका सामान्य कार्यकर्त्याला आपण आपल्या मंदिर समितीचा घटक मानता आणि आपण प्रत्येक वेळी मला आपल्या स्तुत्य अशा कार्यक्रमात बोलवता, सन्मान करता. आपल्याला मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि मी आपला सगळ्यांचा सहकारी म्हणून, सेवक म्हणून मी सातत्याने सांगत आलोय, शेवटी देणाराच या ठिकाणी बसला आहे. आम्ही तुम्ही आम्ही कोण आहे, देणाराच इथं बसलेला आहे. तरीसुद्धा या सगळ्या व्यवस्था उभ्या करायला शासनाने तुमच्यातला दुवा म्हणून सातत्यानं मी काम करेन अशा पद्धतीचा शब्द या निमित्तानं आपल्याला देतो.
आपल्या सगळ्यांना मनापासून या संमेलनाला शुभेच्छा देतो आणि सगळ्यांची क्षमा मागतो की मला थोडासा व्यस्त कार्यक्रम आहे, पूरग्रस्तांचा कार्यक्रम, बाकीचे सगळे विषय खूपच चालू आहेत, त्यात मला पुढेही जायचं आहे. पण आपल्या सगळ्यांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.